नमस्कार, मी डॉक्टर संदीप देवल. गेले कित्येक वर्ष आपण यूट्यूबवर, गुगलवर माझे अनेक व्हिडिओ बघता. आमच्याकडे संधिवात स्पेशालिटीवर आम्ही स्पेशल पेशंट बघितले जातात आणि ते बरंच प्रमाणात दुरुस्त करायचं कामही करतो. तर अशा अनेक केसेस, म्हणजे आत्तापर्यंत चिकनगुनियाच्या जवळ 20,000च्या वर केसेस आम्ही दुरुस्त केलेत आणि संधिवाताचे पण जवळ 5,000च्या वर पेशंट आत्तापर्यंत दुरुस्त केलेत. अनेक प्रकारच्या केसेस आमच्याकडे येत असतात. तर आज मी तुम्हाला ही जी केस आत्ता तो आपल्यापुढे प्रेझेंट करतो आहे, तर त्या केसचा आधीचा व्हिडिओ, नंतरचा व्हिडिओ हे दोन्ही दाखवणार आहे. या पेशंटला गेली जवळजवळ 10 वर्ष संधिवात आहे आणि त्या संधिवातासाठी त्यांनी बरेच ठिकाणी उपचार पण घेतले होते. तिथल्या तिथल्या लोकांनी ज्यांना जे शक्य आहे ते त्याप्रमाणे त्यांनी उपचार केले होते, पण काही आराम पडत नव्हता. म्हणून ते शेवटी पेशंट माझ्याकडे आलं. आम्ही त्यांच्या सगळ्या रक्ताच्या तपासण्या व्यवस्थित करून घेतल्या. त्यात नंतर असं लक्षात आलं की 2 प्रकारच्या संधिवाताच्या टेस्ट पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे जी टेस्ट 12 पाहिजे ती 120 आणि जी 20 पाहिजे ती 400च्या आसपास, एवढं विष रक्तामध्ये संधिवाताचं पसरलेलं होतं. त्याचबरोबर ते संधिवाताचं अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स म्हणतो ज्याला आपण, ज्याला विष असं समजू, ते उजव्या गुडघ्याकडे जाऊन उजवा गुडघा जवळजवळ पूर्ण खराब झाला होता असं त्या पेशंटनी सांगितलं आणि त्यांना चालता येत नव्हतं त्या गुडघ्यानं, म्हणून त्यांनी काठी घ्यायला सुरू केली शेवटच्या वर्षभरामध्ये आणि त्यानंतर वॉकर घेऊन त्या चालायला लागल्या आणि त्या माझ्याकडे दवाखान्यात येताना सुद्धा वॉकर घेऊनच आलेल्या होत्या. त्याचा एक व्हिडिओ पण आम्ही घेतलेला आहे. मग आम्ही त्या पेशंटला ॲडजुवंट थेरपी, म्हणजे जिथं गरज आहे तिथं पेनकिलर नाही, पण मॉडर्नमधली जी महत्त्वाची जी काही औषधं आहेत, विटॅमिन्स, कॅल्शियम अशी, ती सुरू केली होती. त्याचबरोबर दवाखान्यातली आमच्या जे मेन ट्रीटमेंट आहे संधिवातावर ती पण त्यांना आपण स्टार्ट केली होती. 20 नॉर्मल काउंट आहे, तो 400 झालेला असूनसुद्धा पेशंटला त्या औषधाचा चांगला परिणाम झाला आणि होतो बाकीच्या पेशंटना पण. आणि मी त्यांना सांगितलं होतं की तुमचा संधिवात बराचसा आपण कमी करू, जवळजवळ 100% पण कमी होऊ शकतो, पण गुडघा मात्र दुरुस्त नाही करता येणार, कारण गुडघ्यात जर झीज झाली असेल तर ती झीज 70-80% वर असेल तर त्यांना गुडघा बदलण्याशिवाय पर्याय नव्हता. पेशंटचं वय पण जास्त नाही आहे, 45च्या आसपास आहे. पण औषध दिल्यानंतर तो गुडघा कम्प्लिटली संधिवातामुळेच सुजलेला होता, त्याच्यामुळंच त्यांना टोचायचं, त्यांना चालता यायचं नाही. पण जशी आम्ही औषधं देत गेलो तर तसं तसं त्या सांध्यातली सूज पण कमी होत गेली. हळूहळू हळू त्यांना हलकं वाटायला लागलं, दुखणं कमी झालं. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या दुखण्याची गोळी दिलेली नव्हती, इमर्जन्सीला घ्यायला सांगितलेली होती. ही सगळी संधिवाताची औषधं असतात.
आमच्याकडून आम्ही त्याला स्पेशल आयुर्वेदिक फॉर्म्युलेशन देतो, जे मॉडर्न सायन्सप्रमाणे रिसर्च करून काढलेलं आहे आणि त्याचा आता प्रचंड या पेशंटला उपयोग झाला. आणि एवढंच नव्हे तर साधारणपणे फेब्रुवारी ट्रीटमेंट सुरू केली, आज ऑगस्ट आहे. ऑगस्टच्या आधी मागच्या आठवड्यात त्या पेशंटनी पूर्णपणे वॉकर सोडून दिला आणि ते पेशंट आमच्याकडे व्यवस्थित चालत दवाखान्यात आलं. त्याच्या सगळ्या हाताच्या सांध्यांची सूज, दुखणं आता जवळजवळ 90% कमी झालं आहे. गुडघ्याची सूज ही जवळजवळ पूर्ण कमी झाली आहे. त्यांना तो गुडघा दुखणं पूर्ण थांबलं. आम्ही परत त्या पेशंटचा फोटो काढून बघितला, एक्सरे काढला, तर त्यांना तिथं त्या खूप प्रमाणात सूज कमी आहे आणि त्यांना शेवटी ऑपरेशन सजेस्ट केलं नाही नंतर मग, आणि त्यांना सांगितलं की आता गरज नाही. आणि आज ते पेशंट, वॉकरवर चालणारं पेशंट पूर्णपणे स्वतःच्या पायावर उभं राहून कुठल्याही प्रकारचा आधार न घेऊन चालतंय. हे व्हिडिओज मी तुम्हाला आता पुढे पाठवणार आहे. तर फक्त लक्षात घ्या, संधिवात झाला तर घाबरू नका. संधिवाताला पथ्य आहे, पण सगळ्या प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण संधिवात हे 35 प्रकारचे असतात. त्याला 5 ते 7 प्रकारची तपासणी आहे. त्याला 4 ते 5 हजार रुपये खर्च येतो पहिल्यांदा, पण तो करायची तयारी ठेवली पाहिजे, कारण डॉक्टरांना जर समजलं की कुठल्या प्रकारचा संधिवात आहे तरच ते व्यवस्थित दुरुस्त करू शकतात. दुसरी गोष्ट, किती विष रक्तात आहे ते कधी कमी होणार तेवढं औषध द्यावं लागतं. संधिवात हे दुखणं एक दिवसात 2 महिन्यात बरं होत नाही, <clears throat> तर ते विष किती आहे त्याप्रमाणे 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्ष, 5 वर्ष असा टाईम लागू शकतो. संधिवातामध्ये 3 टाईपचे पेशंट असतात. एक पेशंट हा 30% पूर्ण संधिवात बरा होऊन औषधं पूर्ण बंद होतात. सेकंड टाईपचा पेशंट उरलेलं 30% त्याच्यामध्ये ते पेशंट औषधावर राहू शकतं, म्हणजे ANA positive जेव्हा किंवा कोलॅजनस टिश्यू डिसऑर्डर असे जे म्हणतात आजाराला, ते जे पेशंट आहेत ते मात्र आयुष्यभर त्यांना 2% राहू शकतो आणि कधी 2-4 वर्ष औषधानंतर तो पूर्ण बरा झाला तरी त्याच्यावर आयुष्यभर लक्ष ठेवायला लागतं आणि कधीकधी पावसाळ्यात थंडीत तो परत तुम्हाला त्रास देऊ शकतो. आणि तिसऱ्या टाईपचा संधिवात आहे हा कधीकधी खूप औषधं देऊन पण पूर्णपणे फरक पडत नाही, त्याला आयुष्यभर औषधाची ट्रीटमेंट ठेवायला लागू शकते. पण आमच्याकडे असे अनेक पेशंट आता बरे होऊन जात आहेत संधिवाताचे. सुरुवातीला 3 ते 4 महिने, 5 महिन्यापर्यंत थोडी ट्रीटमेंट महाग असते, दिवसाला 100 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, पण कालांतराने तो अगदी कमी होऊन 50 आणि शेवटी 30 रुपये रोजचा एवढाच खर्च येऊन पेशंट पूर्णपणे बरा होतो. त्यामुळे हा आपण व्हिडिओ बघा आणि आपण विश्वास ठेवा की संधिवात हा आयुष्यभर बरा होत नाही असं लोकं सांगतात, पण माझ्या दृष्टिकोनातून बऱ्याच प्रकारचे संधिवात हे पूर्णपणे बरे होऊ शकतात. अनेक प्रकारचे व्हिडिओज आमच्या यूट्यूबवर पण आहेत. आपण व्हिडिओ बघावा आणि त्याचा अभिप्राय द्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली संदीप शिंदे, कारखाना पंचशील नगर सांगली, साखर कारखाना पंचशील नगर सांगली इथं मी राहते. मला गेली 15-16 वर्ष झाले संधिवाताचा त्रास होता. बरेच ठिकाणी मी दाखवलेलं, कोल्हापूर, सांगली, मिरज, सगळ्या डॉक्टरांचं औषध, गोळ्या काय असेल ते ट्रीटमेंट त्यांची घेऊन तरी पण मला फरक पडला नव्हता. बरेच जण सांगायचे इकडे जा तिकडे जा, पण माझं मनच तयार व्हायचं नाही, कारण फरकच पडत नाही, मला चालताच येईना, काय उठून उभं राहता येईना, कुणाच्या आधाराशिवाय मला काय करता येईना. हळूहळू वॉकरच चालू केला. इतके दिवस मी आशा होती ती पण आता मला असं वाटायला लागलं की माझं आता काय मी यातनं उभी राहू शकत नाही, माझं मला स्वतःच स्वतः सगळं करता येणार नाही. पण माझ्या शेजारीच माझी आत्या राहत होती, तिला कोणीतरी हे Dr. Sandeep Deval यांचं नाव सांगितल्यावर ती दाखवायला आली. तिला पण थोडं चालता येत नव्हतं, गुडघ्याचा त्रास होता. बाकी तिचं तब्येत चांगली होती, पण वजनामुळे तिला गुडघ्याचा त्रास असल्यामुळे तिनं इकडे दाखवलं. तिला एक 2-3 महिन्यातच फरक पडल्यावर ती मला म्हटली की जाऊन दाखवून तर ये जा, बघ शेवटचा पर्याय म्हणून तर बघ, तुला गोळ्या घेऊन एवढा कंटाळा आलाय, नकोस वाटतंय तर एकदा बघ म्हटली कसं वाटतंय तुला. म्हणून मी आले, नाव करत आलेच. इथं दाखवल्यानंतर सरांनी सगळं चेकअप केलं आणि म्हटले बघूया, मी माझ्याकडनं होते ते प्रयत्न करतो, शेवटी परमेश्वराचे तुमच्यावर किती श्रद्धा आहे देवावर, त्याच्यावर तुमचं पुढचं हे होईल. म्हटले बघूया, आपण प्रयत्न तर करत राहायचे. म्हणून मी औषध घ्यायला सुरुवात केली. पण 1-2 महिन्यांनी का नाही मला असं जाणवायला लागलं की माझ्या शरीरात असं आखडून जे जखडून सांधे धरलेले असतात का नाही ते मोकळे व्हायला लागले, किंवा मला वाकता यायला लागले, मला उठता यायला लागलं. म्हणून मग मी कंटिन्यू व्यवस्थित त्यांनी जसे औषध गोळ्या सांगितले टाइम टू टाइम तसे सगळे घेतले. थोड्या दिवसात 3 महिन्यांनी का नाही मला असा फरक जाणवायला लागला की थोडं वॉकर सोडून मी स्वतःच स्वतः चालू शकते असं वाटायला लागलं आणि माझा कॉन्फिडन्स वाढला. पुन्हा आणखी एकदा मी सरांना येऊन दाखवून गेले. सर म्हटले बऱ्यापैकी आता तुमचं जरा चेहऱ्यावर तर तुमच्या आता हास्य आलं या, तुम्ही व्यवस्थित घ्या, बघूया पुढचं म्हणले कसं कसं होते. घेतलं. आता 1 महिना झाला, ज्या फेब्रुवारीच्या 1 तारखेला बहुतेक मी आले होते दवाखान्यात दाखवायला. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यात का नाही मी वॉकर घेऊन शेवटचं आले असेल. पुन्हा काय मला वॉकर घ्यायला लागलाच नाही. आता मी घरातली सगळी कामं करते. वॉकर पूर्ण सुटलाय नव्हे, आमच्या मिस्टरांनी वॉकर गुंडाळूनच ठेवलाय आता, नकोच हा वॉकर म्हणून. त्याच्याशिवाय तुला हलता फिरता उठता बसता काहीच येत नव्हतं. 2 पायऱ्या जरी चढायचं झालं तर मला जीव असा नको व्हायचं, कंटाळा वाटायचा. पण आता मी घरातली सगळी कामं, स्वयंपाक, कपडे सुद्धा मी धुते, स्वयंपाक उभं राहून करते. फक्त अजून याच्यापेक्षा चांगला फरक पडू दे यासाठी सर म्हटले व्यवस्थित तुमचा आहे गोळ्या औषध सुरू, बघूया अजून यातनं तुम्हाला आता काय ऑपरेशन करायची गरज नाही वाटत मला, बघूया तुमचा आता यातनं क्लिअरच तुम्ही झालायसा, आता बऱ्यापैकी फरक पडलाय म्हटले, मला वाटलं नाही ह्याच्यापेक्षा जास्त फरक पडलाय, तुमचा खरंच कॉन्फिडन्स बघण्यासारखा आहे म्हटले, तुम्ही व्यवस्थित घेतलं त्यामुळे आता मला आश्चर्य वाटलं की तुमच्याकडे बघून. हेच मी त्यांचं इतकं म्हणजे आभारी आहे ना त्यांची, की माझा नवीन जन्म झाला असं मला वाटतंय बघा.
बाकी काय आहेत एवढी गोळ्या औषधं आहेत, ह्याच्यापेक्षा पण कमी झाली माझी गोळ्या औषधं. जे दुखण्याच्या गोळ्या होत्या त्या तर पूर्णच बंद झाले त्या. आता वाताचा पण हळूहळू हे कमी झालाय म्हटले, त्यामुळेच तुम्हाला या पुन्हा चालता हिंडता फिरता यायला लागले. मी त्यांचे इतके आभार मानते ना की मला ते देवासारखे भेटले आणि माझं पहिल्यासारखं मला आयुष्य त्यांनी दिलं. त्यांचे खूप धन्यवाद डॉक्टर साहेबांचे.